हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना कालचा व्हिडिओ गेला, त्यामध्ये तुम्ही बघितलं की किती सारा पाऊस पडलेला होता. खरंच इतका पाऊस पडला की जसं काही पावसाळा सुरू आहे. आणि आज ना रविवार होता, तर रविवारी इतका सारा ऊन आहे आज की खूप म्हणजे प्रचंड अशी चिडचिड करणारी ऊन, इतकं वातावरण खराब झालं आहे की कधीच ऊन असते कधीच पाऊस असते, म्हणजे काही समजून नाही राहिलं वातावरणाचं तरी काय आहे तर. आणि एकाएकी असं क एकदम कडक ऊन आणि एकदम एकाएकी असं थंडगार वातावरण म्हटलं ना की खूप सारा तब्येतीवर परिणाम होतो. पण म्हटलं चला cleaning ही आपल्याला करावीच लागेल, कारण मागच्या रविवारी तुम्ही बघितलं की किचनची cleaning काढली होती आणि ते मग अर्धी राहिलेली आहे. अर्धी म्हणजे फ्रीज आणि जे आपला आर ओ आहे फा वॉटर प्युरिफायर, तो सगळं क्लीन करायचा आहे. आणि आहे तसं आहे ते ठेवून पूर्ण त्याच्यावर डस्ट वगैरे आहे, एक हात मारत जाते परत ते डस्टी होत जाते, कारण डीप क्लीन केल्याशिवाय ना बाकीचं चमकते आणि ते नाही चमकत. असं जर असलं तर खूप असं वेगळं वाटते बघायला आणि आपल्याही मनाला तसं पाहिजे तसं समाधान मिळत नाही की बाकीचे डबे वगैरे सगळे चमकवले आणि फक्त क्रीज फ्रीज आणि आर ओ जो आहे तो बाकी राहिलेला होता. तर आता त्याचा नंबर मी आज लावणार आहे. तर म्हटलं चला पहिले हे करून घेते, कारण इथे समोर बघालच तुम्ही व्हिडिओमध्ये की किती सारा कचरा जो जमा आहे तो नुसता बुकांचा आणि पुस्तकांचा. आता काय व्हायचं ना, रिधू स्मितू अभ्यास करायचा आणि रिधू ते अस्ताव्यस्त करायचा. म्हटलं चल पेपर सुरू आहे तर बुक हे सगळे ऑल इन वन लागतेच, म्हणजे एकच सिलेबस जरी असेल ना तरी प्रत्येक बुकं छाटून छाटून त्या बुकांमधून सगळं काही काढावं लागते. आणि इथे बघू शकता आपला रिधू आहे ना किती मस्त्या करत आहे.
एक दिलं तरी हटत नाही, रागवलं तरी हटत नाही, असेच असते यार मुलं. स्मितूनं एवढा नव्हता, त्याला रागवलं की चुपचाप एका कोपऱ्यात बसायचा, पण रिधूनं खूप आहे, खूप म्हणजे अतिच आहे, एकदम आगाऊ पोरगा म्हणतो ना तसा आहे तो आगाऊ. तर असो एखादी पाहिजे असा नॉटी बॉय, त्याच्याशिवाय काही घराला घरपण येत नाही. एकदम शांतही असले ना तर मग आपल्यालाही एकदम ते ढेपले म्हणतात ना कुणी कोणी, तशासारखा होऊन जाते. तर असे पाहिजे कधी कधी, पण कधी कधी खूप असं डोकं दुखते. काम वाढवायचं काम म्हटलं ना तर रिधू हा करतोच. तर इथे अर्धे जास्त पुस्तकं जे आहे बुकं, खास करून आम्ही काय करायचो, स्मितू अभ्यास करायचा फ्रेश बुकांमधला आणि त्याला आम्ही द्यायचो पहिल्या सेशनचे बुकं. मग तो खूप खराब करून ठेवत होते. पण आता असं लक्षात आलं की जर नवीन बुकांचं जर असे हाल केले तर काय होईल. आता त्याच्यामुळे ना दोघांना दोन रूममध्ये बसून अभ्यास करून घेते. आणि सगळं काही आवरून झालं, सोबतच रद्दीवाला जात होता, विकूनही टाकली रद्दी, कारण घरात जास्त कचरा ठेवून काही कामाचा नसतो, तो अजून अजून वाढत जातो आणि त्याचा व्याप जर जास्त झाला ना ते आपल्याच मागे डोकेदुखी असते. खेळण्याचं पण तसंच, पण हा आता बघा एवढूसा आहे बरं, दोन वर्षाचा व्हायचा आहे, याला काय एवढा जीव फुटला माहीत नाही त्या खेळण्यासाठी, तर अजिबात हात लावू देत नव्हता. पूर्ण आपले खेळणे माझे माझे करून असं रडणं चालू होतं आणि प्रत्येक गोष्ट ना तो रडून रडून पूर्ण करतो. आणि मुलांचं असं असते की रडल्यावर त्यांचं जे काही पूर्ण करतो ना आपण, मग त्यांना समजून जाते की आपलं रडलं तर हे आपली मम्मी काय आपलं काही वाकडं करू शकत नाही. तर इथे असो तर मुलांचं आहे ते चालणारच, पण आपली cleaning ही झाली पाहिजे असा विचार चालू होता. म्हणून तो रडायला लागला की माझं मला पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आणि खरं सांगते तो ना बोलतो, लिटरली बोलून घेतो, इतका बोलतो की माझं माझं माझं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं घे बाबा तू, तू आपली पिशवीत भर आणि बाहेर जेवढं काही कचरा आहे तेवढा कर, पूर्ण अंगणभर कर, पण मला माझे घरातले कामं करू दे, कारण सांभाळासाठी दुसरं कोणी नव्हतं. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आता मला कराव्या लागल्या. आणि मग नंतर दोघांनाच धुवायला लावले, छान असं दोन बकेटा पाणी दिलं, एका बकेटात सर्फचं पाणी टाकलं आणि एका बकेटात स्वच्छ. दोघंही छान एन्जॉय केले. तोपर्यंत माझा झाडू पोछा झाला. अशा प्रकारे आजचा जो दिवस होता तो मी काढला. म्हणजे दादा नसताना ना खूप मॅनेज करावं लागते cleaning चे कामं. आणि जर मुलांना असं त्यांच्या मनासारखं करून दिलं तर मग करते, पण खूप सारा पसारासुद्धा करते. तर इथे ना तुमच्याशी बोलता बोलता हॉलचं जेवढं काही पसारा काढायचा होता तो काढून घेतला, लावून घेतला, कपाट पण क्लीन करून घेतलं वरच्या वरचं. आतमधलं तर मी मागे जेव्हा टूर दिली ऑर्गनायझेशन कपाटाचं तेव्हा मी केलं होतं सगळं आतमधलं, पण वरती ना कपाटाच्या खूप जमा होतं. तेच खेळणेसुद्धा, हे जे खेळणे आहे ना हे पण कपाटाच्या वर पडलेले होते. आणि सोबत इकडे मुलांचं जे हे आहे पुस्तकांची रॅक, तीसुद्धा खूप अशी अस्ताव्यस्त झाली होती. ते जसं नीटनेटकं करून ठेवलं आणि व्यवस्थित ठेवलं. भरपूरशा गोष्टी त्याच्यामध्ये असतात. दादांचे जे अर्जंटवाले बंदोबस्तात जाण्यासाठी हातराचं, पांघराचं, बेडिंगचं किंवा बॅग, भरपूरशा गोष्टी असते. जे मी वस्तू सेल करते त्या सगळ्या गोष्टी तिच्यात असते, त्या सगळ्या क्लीन केल्या, व्यवस्थित ठेवल्या. आणि आपल्याला जे काही घरात लागतात.
खिळे वगैरे ठोकायचे असेल किंवा छोट्या मोठ्या ज्या काही एक्स्ट्रा ज्या गोष्टी असते ना त्या पडद्याच्या आड असते तिथे आणि व्यवस्थित वाटते तिथे ठेवलं ना तर पडदा लावून राहते. जर आपल्याला चार पाच दिवस हात नाही लावणं झालं तिथे तरी पण व्यवस्थित राहते. पण इथे काय झालं होतं ना, इथे जेव्हा पोते ठेवले ते उंदरामुळे ना खूप असा धुमाकूळ झाला. शेवटी मला ते दोन पोते ओढत ओढत नेऊन ते बाहेर पोर्चमध्ये नेऊन टाकावं लागले. पावसामुळे आतमध्ये ठेवले होते दादांनी, पण आता ते घरी नव्हते म्हणून मग मलाच ते करावं लागलं, कारण उंदीर खूप घाण करून ठेवत होता आणि ते उंदीर त्याच्यावरून चढून ते पुस्तकावर पूर्ण गंदगी करून ठेवली. मग ते त्याला मला अर्जंट आज साफ करावंच लागलं, कारण पावसाचमुळे ना खूप असं उंदराचं असतेच धुमाकूळ. आणि कोणाकोणाला हा अनुभव आहे की पाऊस आला की उंदीर जास्तच घाण करून ठेवते, तर नक्की कमेंट करून सांगा. खरंच उंदीर ना एक खूप असं विचित्र प्राणी आहे की असं गंदगी करते की पूर्ण त्याचं वेगळंच वाटते, ते एक किचकटपणा म्हणतो ना आपण, तो प्रकार होऊन जाते. त्यानंतर तिकडलं केलं सोबत, मग नंतर ना थोडेसे हातपाय धुवून घेतले. ते साफ केल्यावर ना मनच नव्हतं होत काही जेवायचं वगैरे, पण म्हटलं स्वयंपाक जर नाही केला तर मुलं जेवणार काय. हातपाय धुतले, जेव स्वयंपाक बनवला आणि त्यानंतर परत इथली cleaning करून घेतली. म्हटलं आता तसं पण आंघोळ ही डबल करावीच लागणार, त्याच्यामुळे म्हटलं cleaning ही सगळी काही डीप करते, नाही तर मग हे दुपारच्या वेळी मी काढणार होती मुलांना छान जेवण खावण घालून त्यांना झोपवून मग दुपारी काढणार होती. पण म्हटलं चला आज ना पटकन आवरून घेते सगळं एका सोबत, कारण पाठीमागे पाठीमागे परत परत ठेवलं की ते तसंच पेंडिंग राहते, म्हणून एकसोबत एक सलग करून घेतलं. आणि इथे ना फ्रीज जेव्हा काढायला घेतलं मी तेव्हा खूप अडचण होत होती, पूर्ण सरकव सुरकव करून ते फ्रीजमधलं काढावं लागलं, कारण आपल्याला जागेचं ॲडजस्टमेंटच तसं करावे लागते. आणि एका ताईची कमेंट होती, त्या साईडला जेव्हा फ्रीज होती ना तर आरो वरती आहे, ते पाणी वगैरे पडेल मुलांच्या हातून चुकून, म्हणून मग फ्रीज त्या बाजूला घेतली. पण मलाच ते अस्ताव्यस्त वाटत होतं आणि आता इतकं छान वाटत आहे ना फ्रीज इकडे. आणि किचन पण खूप अशी सुटसुटीत दिसत आहे. तेव्हा जेव्हा दिसत होती ना त्याच्याहीपेक्षा आता किचन खूप सुटसुटीत दिसत आहे. तर जेव्हा मी आता पूर्ण जेव्हा हे करणार मेकओव्हर आपल्या किचनचा, तेव्हा आणखी एक वेळा किचनचा टूर नक्की देणार. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मे बी, पण देणार, कारण खूप साऱ्या ताईंना माझं किचन जे आहे ते आवडलेलं आहे आणि बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या आपल्या चॅनलवर त्याच्या थ्रू येतील पण, कारण मोस्ट ऑफ असंच होते की जेव्हा आपलं क्वार्टर टूर जाते किंवा मग एखादी छान असं morningroutine जाते किंवा मग असं cleaning चं रुटीन जाते ना, तेव्हा आपल्या चॅनलवर खूप साऱ्या ताई ज्या आहेत त्या जुळल्या जाते. कारण नॉर्मली जर आपण आपलं जर रुटीन टाकलं रेग्युलर, काय आपण बोलतो काय खातो हे जर टाकलं ना तेवढं कनेक्टिव्हिटी नाही होत लोकांची. पण जेव्हा आपण हे जे व्हिडिओ टाकतो तेव्हा कनेक्टिव्हिटी होते. माहीत नाही आता काय आहे हे यूट्यूबचं अल्गोरिदम किंवा आपली लोकांची मेंटॅलिटी असू शकते, कारण आपणही त्याच्यावरच क्लिक करतो दुसऱ्यांच्या चॅनलवर जातो तेव्हा. तर जे कोणी नवीन असेल, त्यांचं छोटं चॅनल असेल ना, ह्या ट्रिक नक्की फॉलो करा ज्या ट्रिक मी यूज करत आहे.
म्हणून व्हिडिओ स्किप न करता बघत चला ताईंनो, खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नवीन लोकांकडून शिकायला मिळते. तर इथे ना मी फ्रीजची cleaning काढली तर अशा पद्धतीने घासून घेतलं. स्क्रबर आहे ते एकदम असं तारेचं नाही आहे, ज्याचं जे ग्रीन कलरचं स्क्रबर येते ना त्यांनी मी फ्रीज असं घासत आहे. आणि लिक्विड जे आहे ते आपलं भांडे घासायचं लिक्विड असते ना विमचं, तेच वापरत आहे, दुसरं काहीच यूज केलेलं नाही आहे, कुठलंच व्हॅनेगर नाही किंवा सोडा नाही, काहीच नाही. त्यानेच असं वेग एक छान असं निघून गेलं, एकदम क्लीन निघालं. आणि रबरसुद्धा मी एक वेळा काढला होता, पण तो ना मला लावायला मग जमत नाही व्यवस्थित आणि दादा नाही आहे त्याच्यामुळे मी काही काढला नाही आणि तेवढं काही खराब झालेला नाही आहे. तर तेव तेवढं तर कॉम्बिनेशन असतेच रबरचं आणि फ्रीजचं, ऑफ व्हाईट प्लस व्हाईट, तर ते वरच्यावर पुसतच असते मी. त्याच्यामुळे फ्रीज पण डीप cleaning च्या वेळेस घेतली ना तेव्हा मला इझी गेली, खूप इझी गेली. नाहीतर खूप असं गंध होऊ दिलं ना तर एकदम घासावं लागते, खूप वेळ जातो. पण वेळ नाही गेला माझा, मुलांना सांभाळण्यात जास्त वेळ जातो माझा. खरं तर जेव्हा आपण cleaning चे कामं काढतो ना तर मुलांना सांभाळण्यात खूप वेळ जातो. पण रिधूनी आणि स्मितूनी दोघांनी आज खूप सपोर्ट केला. दोघंही छान मस्त अंगणात खेळत आहे आंब्याच्या झाडाखाली. पण ऊन झाली ना तेव्हा झावा चालतात, मग ते मुलांना नकोसं वाटते, कारण ते एकदम इरिटेट होते. आणि खरंच मग रिधूनं संध्याकाळच्या वेळी खूप असं चिडचिड करत होता, मलाच खूप इरिटेट करत होता, कारण त्याला दिवसभर ते कसं आपल्यालाच कामं करून जसं थकल्यासारखं होते ना, मग मुलांचाही टाईम चेंज झाला की मग ते मुलांना तसं होतेच. पण म्हटलं चला आता हे पेंडिंग कामं जर नाही केले तर पूर्ण असा उन्हाळा निघून जाईल, कारण आताच मी तुला सुट्ट्या लागेल. मग तेव्हा जर मी करत बसली करत बसली तर परत उन्हाळी वाळवण पण बाकी आहे, ते कधी करायचं असा विचार चालू आहे. आणि मे बी गावाला पण जाणं होऊ शकते, शक्यतो मी तर टाळणार आहे गावाला जाणं, कारण मुलांच्या तब्येतीवर परिणाम होतोच. पण जर जाणं झालं तर मग ह्या सगळ्या गोष्टी पेंडिंग राहील. तर तसंही गावावरून आलं की परत ते असतेच पसारा आपल्या मागे. पण आता बघू काय होते पुढे. तर इथे ना सगळं काही फ्रीज जे आहे ते मी पुसून घेतली आणि पुसता पुसताना एक लक्षात आलं की हे चिली पॉट जे आहे ते पाणी पूर्ण असं निथळत होतं आणि पूर्ण खाली पडत होतं. तर मग ते पटकन मी धुवून आणलं आणि आहे तसं लावून घेतलं, कारण चिली पॉटला अटॅच जो पाईप असते ना तो डायरेक्ट मागच्या साईडच्या टपमध्ये जातो, म्हणजे जे काही पाणी उतरते ते डायरेक्ट तसं जाते. एक छिद्र असते बघा फ्रीजरच्या खाली, आता माझ्या फ्रीजला तसं आहे, तर त्याच्यातून मग ते तसं जाते. आपण बर्फ जर ऑफ केला, बर्फाचं जे आपण बटन दाबतो पूर्ण बर्फ हा वितळून जाते, तर त्याच्यासाठी ते पाणी जे आहे ते त्या बाजूला निघते मागच्या साईडला, पण ते खाली टपकत होतं कारण चिली पॉट हा काढून ठेवला होता आणि त्याचं जे पाईपाचं कनेक्शन आहे ते निघून पडलं होतं, त्याच्यामुळे मग पटकन लावून घेतलं आणि ते मग छान असं ड्राय करून घेतलं. आणि लागल्या हाताने पटापट जेवढं काही ओट्यावर सामान ठेवलेलं आहे ते पुसून फ्रीजवर ठेवलं, फ्रीजमध्ये नाही ठेवलं.
कारण जे फ्रीजचे प भांडे जे मी काढून ठेवले ते भांड्यांसोबत आता स्वच्छ करणार मागे जाऊन. ऊन खूप झाली होती, साडे अकरा पावणे बारा वाजून गेले आणि करताच करत होती करताच करत होती, काही थांबायचं काम नव्हतं आज, म्हणजे संपतच नव्हते कामं, इतके कामं आज पडले. कारण cleaning म्हटलं ना तर तसंच होते. मागचा रविवारी तर पूर्ण बारा वाजले पण कामं काही झाले नाही, नीट नाही झाले. जे आता ते पाय पट्ट्या वगैरे लावून दिल्या आहे ना दादांनी छोटे डबे ठेवायसाठी, त्या पण खूप दिवस राहिल्या, दोन तीन दिवसानंतर ते गडबडीत गडबड करून करून ते होऊन गेलं, कारण ते पण मग फ्रीजवर मी ठेवून दिलेले होते. आणि खरंच सामानाची अदलाबदली जेव्हा आपण करतो ना तेव्हा खूप असं ॲडजस्ट करावं लागते. आता बिलकुल सेट झालं, आता कुठेही चेंजेस काहीच करणार नाही आहे, तसं ॲज it is ठीक आहे. कारण एक ते दोन वर्ष आपल्याला राहायचं आणि परत मग दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट व्हायचं, असं हे चालू असते रुटीन. आता इथे आम्ही चार वर्ष झाले, पण एका ठिकाणी दोन वर्ष होतो, एका ठिकाणी एक वर्ष होतं, असं हे रुटीन जे आहे ते चालू असते, एकदम कुठे स्टेबल नसतो. त्याच्यामुळे सामानाची पण खूप अशी हे होऊन जाते, इकडले तिकडे दहा वेळा हलवलं तर. त्याच्यामुळे आता आहे तसं ठीक आहे आणि खूप व्यवस्थित झालं. तर पहिलेच मी ठरवलं होतं, पण मला ना आरो घ्यायचा होता आणि दादांचं म्हणणं ठरलं की फ्रीज आहे मग आरो घ्यायचा कुठं, लावायचं कुठं. पण कोरोनाच्या काळातनं आरो घेणं खूप गरजेचं ठरला होता, कारण सगळेजण आपलं हेल्थ बघत होते आणि मग तेव्हाच मग ते आरो जो आहे तो अर्जंट घेतला, तेव्हाच फ्रीज आम्ही इकडल्या साईडला हलवली होती. आता सगळं काही cleaning झालं, त्यानंतरनं आंघोळ पाणी केल्यावर थोडंसं जेवण खावण केलं. परत आंघोळीच्या जेव्हा मुलांना जेवण चारलं तेव्हाच मी पण थोडंसं जेवण घेतलं, परत जेवण वगैरे केलं, नंतर परत आपल्या कामाला लागली. कारण हे संध्याकाळचे कामं जर अजून ठेवले असते, मुलं झोपून आहे, म्हटलं चला करून घेते, नाही केले ना तसेच राहिले तर आणखी ते पेंडिंग राहील आणि मुलांना घेऊन घेऊन करणं म्हणजे डोकेदुखी असते प्रत्यक्ष. म्हणून मग पडदे जे आहे ते बघू शकता किती छान चमकत आहे. आपल्या घरात वस्तू किती क्वालिटीची आहे किंवा किती फॅशनेबल आहे किंवा किती अपडेट आहे हे गरजेचं नसण्यापेक्षा ना खरंच आपण किती त्याला नीटनेटकं ठेवतो, किती त्याला स्वच्छ ठेवतो, किती आपल्यामध्ये टॉपटीपणा आहे हे खरंच गरजेचं आहे. जेव्हा आपण कुठलीही वस्तू नीटनेटकेपणे किंवा टॉपटीपणे ठेवतो ना तेव्हा आपलं घर खरंच एक प्रसन्न दिसू लागते आणि खरंच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते, पॉझिटिव्ह वाईब्स ॲटोमॅटिक तयार होते. आणि हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते. आम्ही जेव्हा राहायला आलो ना आमच्या क्वार्टरला अजिबात घर पण नव्हतं. कुणीही म्हणते कसं क्वार्टर होतं, कसं केलं, तर आपल्या ठेवण्यावर असते, आपल्या वागणुकीवर असते, आपण किती त्याला स्वच्छ ठेवतो, कुठे कुठे काय काय ॲडजस्ट करतो किंवा कुठल्या अँगलमध्ये आपण ते सामान छान दिसेल असं ठेवतो, ह्या गोष्टी खरंच मॅटर करते. आणि आमच्या क्वार्टरला ना खूप छान लूक दिलेला आहे. मी आलो तेव्हा ना खूप क्वार्टर गलिच्छ होतं, एकदम गलिच्छ.
म्हणजे जिथे बघन तिथे गड्डे, जिथे बघल तिथे काही पण किडे असं वगैरे व्यवस्थित नव्हतं. पण व्यवस्थित केलं. म्हटलं आपण राहत आहोत तर आपलं घरासारखं घर पण तिला द्यायला पाहिजे. शेवटी आपलं ते आता छत आहे डोक्यावरचं, कितीही नाही म्हटलं तरी, जरी सरकारी असेल, आज सोडून जायचं असेल तरी पण ते आपलं सध्या आपल्या हद्दीत आहे. आपण त्याला आपल्या घरासारखं ठेवलं तर ते सगळं आपल्याला मिळतेच. तर इथे बघा असं जे सामान मॅनेज करून ठेवलं. आता ऑर्गनायझर कुठं कुठं घेऊ आणि कुठं कुठं एवढं ट्रान्सपोर्टेशन फिरवत बसायचं, त्याच्यामुळे खोके वगैरे जे काही असते ना, खरडे वगैरे, ते मी यूज करत असते. तर इथे आपलं सगळं सामान आहे, ओरिफ्लेमचं सेलिंगचं सामान, दादाचं बेडिंगचं सामान, मुलांचं खेळणे पण इकडे तिकडे असतेच घरभर, आणि जे काही आपले छोटे मोठे वस्तू लागतात किंवा मग आपल्याला बाहेर जायला बॉटल्स वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी आहे, प्रेस, इमर्जन्सीवालं जे काही सामान आहे ना ते इथे आहे. आणि मी ना तुम्हाला इथे दाखवते ती प्राईज, जे काही मी प्रोडक्ट सेल करते त्याची प्राईस जे आहे ते लोपासून हायेस्टपर्यंत, पण शंभरच्या आत तुम्हाला एकही वस्तू त्याच्यात मिळत नाही. खूप हायफाय क्वालिटीचं जे प्रोडक्ट आहे, ओरिफ्लेम कंपनी स्वीडनची आहे, तर त्याचं मी सेल करते. खूप छान आहे, बेनिफिट पण आहे आणि त्याचं बेनिफिट आता सतरा तारखेला तुम्हाला दिसून येणार आहे. तर जस्ट वेट अँड वॉच. तर आता फ्रीजची बारी, फ्रीज बघा कशी केली आहे मी, ठेवली आहे असं. एका ताईची कमेंट होती, ताई ऑर्गनाईज कशी केली दाखवा नक्की. तर आता भाजीपाला नाही आहे फ्रीजमध्ये आणि कुठे काय ठेवलं हे तर मी नक्की दाखवणारच, पण आता सध्या ओव्हर व्ह्यू म्हणतो ना तो दाखवत आहे. तर अशीच माझी फ्रीज आहे, ती डेली राहते. नीटनेटकेपणा तर दिसून येतच असेल तुम्हाला.
तर ना ताईंनो, सकाळपासून मी कामच कामं कामच कामं. आज पाच वाजता मी डबल आंघोळ केली. म्हटलं मुलांमुळे ना लवकर आंघोळ काही करणं होत नाही, तर सकाळी पटकन आंघोळ केली आणि जे की क cleaning करायला घेतलं ना तर इतकं सारं निघालं, एकामागे एक एकामागे एक, इतकं म्हटलं ना हे पुसून घेते, वरवर वरवर असेल असं वाटलं, पण खूप सारं निघालं. आणि दादा नसताना ना खरंच cleaning करणं मला खूप अवघड जाते, तरी पण आता करून घेतली. मध प मधामधातनं स्वयंपाकसुद्धा केला होता, तर ते बरं पडलं, कारण मुलांना जेवण करून त्यांना झोपवून दिलं आणि त्यानंतर बाकीचं सगळं काही आवरलं. आता इकडे भांडे पडून आहे, सगळे काही कामं जे आहेत ते झालेले आहे. आणि आता डबल आंघोळ केली म्हणजे केसामध्ये ना खूप असं कचकच वाटत होतं. मग परत उद्यापासून जे काही आपलं रुटीन असते ना मंडेचं, ते खूप हे असते, बिझी असते, म्हणून म्हटलं चला आज करूनच घेते, कारण मग संध्याकाळी करायची सवय आहे. तर आज संध्याकाळी स्किप केली आणि ह्या टायमाला केली दुपारला. तर आता हे पटकन लावून घेते, चहा बनवते, चहा पिते, कारण खूप थकल्यासारखं वाटत आहे. तोपर्यंत दोघं पण झोपलेले आहेत, ते पण उठून जातील. तर इथे दाखवते मी तुम्हाला, मस्त झोपलेले आहे शांत बिचारे, आणि इतका त्रास देत होते की भारी. तर इथे दिसत असेल एक इकडे एक तिकडे आणि छान मस्त कूलर चालू. असं चालू आहे महाराज लोकांचं आणि आपल्या मागे कामच काम. असं आपल्याला घर स्वच्छ पाहिजे तर तेवढं तर करावंच लागेल. आणि माझ्या ताईंना माझे जे कामं आहेत ते खूप आवडते. थोडं हळू बोलत आहे पण आवाज येत असेल तुम्हाला, थोडं हळू बोलत आहे पण इतके बघा मेहनत का फल. <laughs> तर चला आता पटकन हे भांडे जे आहे ते पडलेले लावून घेते. फ्रीजमधलं तर मगाशीच मी क्लीन केलं, लावून टाकलं, कारण मग ते कसं आहे पडलं की तुटायची भीती असते त्याच्यामुळे. तर आता याच्यावरचं जे कवर आहे ना ते सुद्धा आणते, तिकडे ठेवलेलं आहे, छान धुवून होतं तिकडेच ठेवलं. म्हटलं जेव्हा मी फ्रीजची डीप cleaning करीन तेव्हाच हे करील. आता पटकन भांडे लावते, चहा म्हणते आणि भांडे लावते.
चहा म्हणजे ना माझी एक एनर्जी ड्रिंकच ठरवलेली आहे. ती पिली की मला एकदम एनर्जी येते. आता इतकं सकाळपासून धावपळ चालू होती, करणंच करणं, त्याच्यात मुलांना सांभाळणं, झोपवून देणं, खाऊ पिऊ घालणं, याच्यात इतकी दमली ना की खूप. आता चहा पिलं की एकदम रिफ्रेश होते. मग जसं आपलं मोबाईल आपण रिफ्रेश करतो ना तसं मग माझं माइंडसुद्धा रिफ्रेश होऊन जाते चहा पिलं तर. तर हा एक माझ्यातला वाईट सवय आहे, पण मला तरी त्या गोष्टीमुळे रिलीफ मिळते, म्हणून मी आता ही सवय नेहमीसाठी ठेवणार. पण आता हेल्थ वगैरे व्यवस्थित आहे, कुठल्याच गोष्टीचा काहीच प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे आता मी पिऊ शकते चहा वगैरे. नाहीतर कुणाकुणाला असते प्रॉब्लेम, कुणाला ॲसिडिटी असते, कुणाला काही असते किंवा फॅटनेसपणा वगैरे, भरपूर साऱ्या गोष्टींसाठी लोकं चहा बंद करतात. पण मला सगळ्या गोष्टीत फिट आहे मी, त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी करू शकते. तर चहा आता चहा होतपर्यंत माझं नेहमीचं असते की भांडे जे काही आहे ते आपापल्या जागेवर ठेवायचे, म्हणजे चहा पण उकळतो, आपला टाईम पण वाचतो आणि भांडेसुद्धा आपापल्या जागेवर चालले जाते. तर इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की किचन जे आहे ना खूप सुटसुटीत दिसत आहे. तर आपलं स्टँड जे आहे ते ट्रायपॉड म्हणतो आपण, ते तुटलेलं, त्याच्यामुळे थोडंसं ना प्रॉब्लेम येत आहे अँगल सेट करायचा. पूर्ण भिंतीला असं भिंतीला असं सपोर्ट घेऊन ना त्या ट्रायपॉडला सेट करावं लागते. तर असो आता नवीन ट्रायपॉड घेण्याचा पण विचार सुरू आहे, बघू आता कधी होते. तोपर्यंत आपला आहे ते कधी सोडायचं नाही असं असते, त्यामुळे त्याच्यावरच काम भागवणं चालू आहे. तर इथे चहा होत आहे, मुलांसाठी दूधसुद्धा गाळून ठेवलं. तर आता मुलं झोपलेले आहे आणि दूध गाळून ठेवलं तर आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे ना ते कोमट जास्त वेळ राहते, तर दूध जास्त गरम केलं म्हणजे ते जेव्हा त्यांना उठेल, आता अर्ध्या एक तासात उठेलच ते, तर तोपर्यंत ते छान असं कोमट राहणार, म्हणून आता भांडे काही निघणार नाही असा विचार करून मग एकत्रच मी गरम केलं आणि त्याच्यातच चहा मांडून ठेवला. तर चहा उकडत आहे आणि इकडे आपले भांडे लावणं सुरू आहे. तर ना काल एका ताईची कमेंट आली की ताई तुझे व्हिडिओ बघून मला खूप एनर्जी येते आणि सोबतच त्यांच्याकडे गुड न्यूजसुद्धा आहे. तर छान वाटलं त्यांची कमेंट वाचून. खरंच मी कधीच विचार केला नव्हता की इतक्या छान छान कमेंट, आपुलकीच्या कमेंट आणि इतक्या मोठ्या मोठ्या कमेंट आपल्या चॅनलवर कधीतरी येईल, असं कधीच मला वाटलं नव्हतं. तर ना ताईंनो, तुम्ही असंच माझ्या चॅनलवर प्रेम देत राहा, असंच कायम सपोर्ट करत राहा. तर इथेच ना मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.